शंभर टन निघत नाही, बरोबर ना? पहिली गोष्ट, ऊस शंभर टन निघत नाही. तीन म्हणजे ॲव्हरेज काय झाले? ॲव्हरेज वाढल्याशिवाय आपल्याला ऊसा शेती परवडणार नाही. गहू, गव्हाला काय काय समस्या? फुटवा निघत नाही, लोंबी मोठी पडत नाही, दाणं भरत नाही, ॲव्हरेज चांगलं मिळत नाही, त्याच्यावरती तांबरा पडला जातो, मावा पडला जातो, पाच पाच वाकडी होणं.
पेरणी करून एक महिना झाले.
पेरणी करून एक महिना झाले, ओके.
वाढ खुटली त्याची.
वाढ खुंटली आहे म्हणजे मुळी चालत नाही, म्हणजे वाढ खुंटलेली आहे. आता वाढ खुंटली की तिला पीळ पडणार, कशाला? पातीला. पातीला पीळ पडले की पात काय होणार?
वाघ.
मा मान सोडून देणार. आणि मान सोडून दिली की तुम्ही किती भारी खत टाकलं ते परत मान सरळ होत नाही. ही तुमची काय समस्या आहे? तीस हजार खत टाकलं पस्तीस टन निघाली, ही तुमची खरंच मोठी समस्या आहे ना. ही समस्या आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हसण्यावर नेऊ, या हसण्यामध्ये आपल्या किती पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत.
ऊसच आहे.
ऊसाच आहे ॲव्हरेज काय एकरी?
ॲव्हरेज लय झालं पन्नास टन निघते बा सध्या.
पन्नास टन. त्याला रासायनिक खतांची किती पोती टाकावं लागतात?
रासायनिक अं, खताचे कमीत कमी पंधरा वीस तरी पोते टाकतोय.
पंधरा वीस तरी टाकावं लागतात.
ऊस आणि राजमा.
ऊस आणि राजमा. ऊसाचा काय प्रॉब्लेम? ॲव्हरेज कमी, कांड्यातलं अंतर,
ॲव्हरेज कमी. कांदा साईज साईज बारकी.
पेरे जाडी होत नाही, कांड्यातलं अंतर होत नाही, फुटवा निघत.
मान होत नाही.
आणि जर फुटवा निघाला तर फुटवा शिवाय पण टिकत मरवतं.
मरतो.
बरं, त्याला हुमणी लागणं, वाळवी लागणं, दशी पडणं, खोडकीड लागणं, हे ऊसामध्ये काय ना काय प्रॉब्लेम्स आहेत.
खोडकिड लागते सारखी.
शेतकरी बांधवांकडे रासायनिक खतांना ठोस पर्याय नाही. काय नाही? ठोस पर्याय नाही. रासायनिक खतांना काय नाही बाबा, रासायनिक न वापरता ही वापरलं तर शंभर टन निघू शकतं, असं शेतकरी बांधवांकडे ठोस पर्याय नाही. पण तो ठोस पर्याय आणलाय की तुम्ही रासायनिक खत कमी करा, अदरस टाकू नका, पण तुमचा पन्नासचा सत्तर, सत्तरचा नव्वद, नव्वदचा शंभर टन पर्यंत ॲव्हरेज जाऊ शकतं. फक्त तुम्हाला आमच्यावरती एकदा विश्वास ठेवावा लागेल. जशी खत गांडूळ मारतं ती जमिनीवरती पांढरा थर आणल का नाही आणल? पांढरा थर आणल का नाही आणल? बरं, जी खत गांडूळ मारतं त्यांनी पाण्याचा पीएच कमी होईल का वाढल? वाढणार, कमी होणार नाही, वाढणार, वाढणार, वाढणार. पाण्याचा पीएच लागतो आपल्याला साडेसहा सात. काय म्हणतो मी? ही जर रासायनिक खत वापरली की पाण्याचा पीएच जातो अकरा बारा होते. काय म्हणतो मी? अकरा बारा होते पीएच आपला जातो. जोपर्यंत आपण पोत्यावर पोती टाकायचं बंद करत नाही तोपर्यंत शेतकरी गोत्यात यायचा बंद होणार नाही. आपल्याला काय करावं लागेल? पोत्यावर पोतीचं टाकतो ना, तरी शेतकरी काय झालाय? गोत्यात आलेला आहे, ते आपल्याला कमी करायचं आहे. आता मेन मुद्दे लिहू. ऊसाचा ॲव्हरेज आपलं पन्नास ते साठ टन असं तुमचं म्हणणं आहे. इथली ऊसाची जी पद्धत आहे, लागण पद्धत किती बाय किती वरती? सरीतलं अंतर किती आहे?
चार फूट.
चार फूट. आणि कांडीतलं अंतर, डोळ्यातलं अंतर किती आहे? टक्कर. बरं, हा टक्कर, टक्कर. पूर्वी दीडकी होती, दीडकीहून टक्करवर आली, नंतर चार बोट आली, बरोबर ना? ही काही ना काही पद्धत आहे. आता जुन्या लोकांचं मी म्हणलं ना की नाही आपल्याला पाच बाय दोन लागण करायची आहे, ताप येईल. पाच बाय दोन वर लागेल, म्हणजे पाच म्हणजे काय, सरीतलं अंतर पाच फूट आणि काडीतलं अंतर दोन फूट. ती म्हणणार हं माझ्या हयातीत मी कधी टक्करच्या पुढे गेलेलो नाही, दोन फूट. पण मला सांगा, जेवढी हवा खेळती राहील तेवढं उत्पन्न कमी होईल का वाढेल?
वाढत.
वाढेल. ही जुनी समज आहे, टक्कर लावली दिडकी लावली की ॲव्हरेज वाढतं, टक्कर लावली दिडकी वाढली की पहिली काय होणार आहे, अंगठ्या एवढा ऊसाची साईज होणार, त्याच्या पुढे होणार नाही. तर पहिली गोष्ट आपल्याला काय करावं लागेल की ऊसामधली जी लागण पद्धत आहे त्याच्यावरती आपल्याला थोडंसं भर द्यावं लागणार आहे. पाच बाय दोन किंवा सहा बाय दोन, पाच बाय दोन किंवा सहा बाय दोन. तुम्ही सांगली कोल्हापूरला गेला तर आता सात बाय आठ बाय चाललेली आहे, पण सात बाय आठ बाय करून सुद्धा जे पन्नास साठ पर्यंत ॲव्हरेज गुंतलं होतं ते आता नव्वद नव्वद शंभर पर्यंत जायला चालू झालेलं आहे. म्हणजे पहिली गोष्ट शेतकरी बांधवांनो की आपल्याला मानसिकतेवरती काम करावं लागेल, खतावरती काम करून उपयोग नाही, हे समजून घ्या.
नाही.
मानसिकतेवरती आपल्याला काम करावं लागेल. मग मानसिकता काय सांगती, पोत्यापोती टाकण्यापेक्षा त्याला पर्याय म्हणजे काय, सेंद्रिय खत. आता मला सांगा काका, पंचवीस तीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी तुम्ही ज्यावेळेस शेती करत होता त्यावेळेस दुकानात काय आणत होता का? काहीच नाही. बी बी घरचं, खत बी घरचं. मग आताच कसं व्हायला लागली, बी बी कुठलं दुकानातलं, खत कुठलं दुकानातलं, औषध मानवासाठी कुठला बाहेरचा, बरोबर ना? म्हणजे काय झालेलं आहे, मग पंचवीस वर्षापूर्वी सगळं काय नसताना मी शेती पिकायची का नाही पिकायची? पण आता का पिकत नाही? आता माणूस झाला आळशी. काय झालाय? आळशी झालाय का नाही झालाय? सांगण्यात तात्पर्य की आपल्याला पाच बाय दोन किंवा सहा बाय दोन ह्याच्यावरती तुम्हाला लागण करावी लागेल, तर तुमचं पन्नासवरून ऐंशीवर उत्पन्न जाऊ शकतं. कसं काढायचं तुम्ही आमच्याकडे लागेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पाच बाय दोन किंवा आता सगळ्यात महत्त्वाचं ऊसाचं गणित असं तीन गोष्टी होती. एक, फुटव्यांची संख्या, काडीतलं अंतर आणि पेऱ्याची जाडी. तीनच गोष्टी लागतात शंभर टक्के काढायला, बाकी काही लागत नाही. आता सरासरी बघायला गेलं तर आपण एका एकरामध्ये चार हजार, साडेचार हजार, पाच हजार, सहा हजार, सात हजार काय बसवतो? डोळं बसवतो. काय बसवतो? डोळं, कांड्या कांड्या. आणि जर रोपाची लागण केली तर पाच हजार, पाच हजारला आठ, आठ पंचे चाळीस हजार, चाळीस हजार. दहा फुटवा काढलं तर पन्नास हजार, बारा फुटवा काढला तर साठ हजार, बरोबर ना? जसं तुमचं फुटवं वाढणार तसं काय होणार आहे, एक किलो ॲव्हरेज जर पडलं सरासरी तर पन्नास हजार गुणिले एक किलो किती झालं? पन्नास टन. पन्नास टन. सव्वा किलो भरला तर साठ बासष्ट टन, दीड किलो भरला तर सत्तर पंच्याहत्तर टन, पावणे दोन किलो भरला तर ऐंशी पंच्याऐंशी टन, आणि दोन किलो भरला तर शंभर टन. किती टन? शंभर टन. अडीच किलो भरला तर सव्वाशे टन. आता जे लोक करतात ना एकरात शंभर सव्वाशे, कधीही जाऊन त्यांच्या प्लॉटमध्ये बघायचं, त्यांचं एकही ऊस दीड दोन अडीच किलोच्या खाली नसतो. आपण काय म्हणतो, मग चाळीस कांड्या आहे पण भरतो किलोभर, आतनं काय झालेला असतो, दशी पडलेली असेल, पोकळ झालेला असतो. तर पहिली गोष्ट आपल्याला तीन गोष्टी काम करायची. पहिली गोष्ट ती म्हणजे फुटवं. काय म्हणतो मी? फुटवं. आता फुटवं काढण्यासाठी आपण काय ना काय केमिकल टाकतो, केमिकल सोडतो, पण त्यांनी जमिनीचा पोत काय होतो, कमी होतो. आणि रासायनिक खत वापरल्यामुळं तेच रासायनिक खत उतरतं आपल्या पाण्यामध्ये आणि पाण्यात जातं आपल्या पोटामध्ये. मला खरं सांगा, एक दहा पंधरा वीस वर्षापूर्वी आपल्या जिल्ह्यात कॅन्सरचा पेशंट सापडत नव्हता. मस्त बार्शीला कॅन्सरचं हॉस्पिटल आहे पण सापडत नव्हता. आता असं कुठलं गाव नाही की ज्या गावात कॅन्सरचा पेशंट नाही. हा कशाचा दुष्परिणाम? तर सगळ्यांना माहिती आहे, आपल्या गा आपल्या घरी जर वांग्याची म्हणजे वांग तरकारी जर केलं असेल ना तरकारी, तर तरकारी पिकावरती आदल्या रात्री मारतो. आदल्या रात्री काय मारतो? मारतो. आणि दुसऱ्या दिवशी भाजी कुठे गेली? कॅन्सर होईल का नाही होईल? होणार. कुठलंही रासायनिक खत हे फळामधनं पानामधनं कमीत कमी तीस दिवस, चाळीस दिवस, पन्नास दिवस बाहेर निघत नाही. तुम्हाला जो खंडारा माणूस असतो ना त्याला शंभर रुपये आगाव द्यायचं खिशातनं, त्याला एकच सांगायचं, किडका डोळा, वाकडा डोळा, खोपडा डोळा घ्यायचा. मग त्यामुळे दोन दिवस बाजूला निघाला ना तरी बाजूला काढायचं. पहिली गोष्ट चूक कुठे शेतकऱ्याची, तुमची नाही, शेतकऱ्याची म्हणते ती कसलं बी घेतलंय बरं, कसलं बी घेतलं की उगवतं कसं उगवतंय बंचिंग कसं उगवतंय, त्याला नीट फुटा लागल. आपण काय करतो, उक्ती लागण देतो ना, चार साडेचार, हं उक्ती म्हणली काय ती गुढीला गोडा लावून निघून जातं, ती खाली का पडली का वरली काय अडचण. त्याला एकच सांगायचं, माझ्याकडे पाचशे रुपये जास्त घे, पण मला डोळा कुठं पाहिजे? वरच पाहिजे. कुठं पाहिजे? मला सांगा, डोळा जर खाली केला तर उगवायला किती दिवस लागतात? ज्याचा डोळा वर असतो आणि ज्याचा डोळा खाली असतो ना, तर दोन्हीमध्ये पाच ते सात दिवसात काय पडतं? अंतर पडतं. तीन डोळा नको आणि चार डोळा नको, डोळा किती पाहिजे? लय झालं लय बरं, दोन डोळा केलं कसं असं आडवं आलं, एक इकडं एक इकडं, काय अडचण आहे का? ते आपण काय करतो असं उलट आलं का तुमच्या? म्हणतात एक डोळा तुटलेला काय करायचं? मला एक सांगायचं तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही लागण करताना तर शंभर एक डोळे जास्त खंडायचं, शंभर एक, आणि कुठे दंडाला लावायचं असं शंभर दोनशे खंडा, काय अडचण आहे का आपल्याला? जिथं उगवलं नाही तिथं उपटायचं आणि लावायचं, एवढंच करा तरी पण आपल्या ॲव्हरेजमध्ये फरक पडू शकतो. आणि जर तुम्हाला वाटलं ना की मला एक डोळ्यात रिस्क वाटते तर कमीत कमी दोन्हीशे डोळे जास्त खंडायचं, दोन चार दंडाला लावून ठेवायचं. नाही उगवला बरं, उगवला किती दिवस कळतं? पंधरा दिवस, पंधरा पंधरा लय काय लय काय लागेल पंधरा दिवस. आणि त्यात जर तुम्ही ह्यात जर्मिनेशन केलं असेल, हे आपल्या प्रोडक्टमध्ये स्टीम आहे का इथं, ह्याच्यामध्ये जर्मिनेशन केलं असेल, हे लिटरला सव्वा मिली आणि हे लिटरला काय घ्यायचं सव्वा मिली. हे कीटकनाशकचं काम करतं आणि हे टॉनिकचं काम करतं. काय करतं? कीड मारणं आणि टॉनिक म्हणजे उगवण क्षमता काय करणं, फास्ट वाढवण्याचं काम करतं. ह्यात कांडी बुडवायची किती मिनिटं? कमीत कमी पाच मिनिटं. किती मिनिटं? हो, खंगळून बाहेर काढायची, खंगळून बाहेर काढल्यावर रिझल्ट येत नाही. दुसरी गोष्ट, फुटव्यांचं नियंत्रण करणं. काय करणं? फुटव्यांचं नियंत्रण. आपल्याकडे असे प्रोडक्ट आहे फुटव्या काढण्यासाठी स्पेशल, कुठल्या स्टेजला वापरले आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झाला फक्त आमच्या ह्या शेतकरी बांधवांना सांगा.
मिरचीचा वापरला आहे.
तुमचं नाव काय?
धन्य मिठू कापसे कुंभे फळ.
कुंभे.
कळ.
कुठं आलं गाव? तालुकाच ना आपला? हा, काय वापरले तुम्ही?
ते ज्ञानशक्ती.
हा, ज्ञानशक्ती कशाला वापरले?
ते वाढ करतंय आणि फोटोवाले काढतंय.
हा, पण कुठल्या पिकाला वापरले?
मिरचीला.
बरं, मिरचीला काय फायदा झाला तुम्हाला?
मिरचीचा फोटो भरपूर आणि वाढ लय फास्ट करते.
हा, बरं, किती ही सोडलं, ही सोडल्यामुळे किती उत्पन्न निघालं तुमचं?
आपलं इकडे तीन टनापर्यंत निघलं होतं.
एकरी तीन टना पण निघालं होतं.
तीन टन.
त्याचं पैसे किती झालं?
पैसे पाणी गेलते नाही तर त्या तीन तोड्यामध्ये अडीच लाख रुपये झाले.
तीन तोड्यामध्ये अडीच लाख मिरचीचं. आणि पावसामुळे काय झाली आहे? गेली. बरं, ह्या आपल्या औषधाचा अडीच लाखासाठी खर्च किती आलाय?
त्याचं आपला समजा मिळून पस्तीस हजार आला.
किती आलता?
पस्तीस.
पस्तीस. ह्याने गांडूळ मिळाला का वाढला?
वाढला.
वाढला होता. ह्यांना जर प्लॉट दाखवायचं म्हणलं दाखवू शकता का? म्हणजे जमीन जमीन जाऊ दे, ती गेली मिरची आहे ना.
मिरची गेली जमीन आहे. आता आता लावली आणि अर्धा एकर साधी.
बरं, साधे लावले, त्याला वापरायला चालू केले, चालू आहे.
हां, चालू केले. आठ दिवस झाले सोडले.
आठ दिवस झालं. मग आठ दिवस काय रिझल्ट वाढला तुम्हाला?
आठ दिवसात अशी इतकी वाढली. फुटवा भरपूर, एवढीच रोप आहे पण फुटवलं आहे.
हा, आता हे काम कशा करतं स्पेशली? फुटवा. कशा काम करतं? फुटवा शेंडा पळवणं. त्याला एक पर्याय आपला जैविक आहे. कसा पर्याय? ह्यात गांडूळ भिजत ठेवलं तर एकही गांडूळ मरणार नाही. ओके, पहिली गोष्ट ह्यानी गांडूळ मरणार. आणि पहिली हे सोडायच्या आधी ज्या रानात हे सोडायचं ना त्या रानात खुरपं घ्यायचं आणि खुरप्याने अशा टोचा मारायच्या. काय मारायच्या? टोचा. म्हणजे जमीन काय आहे? कडक आहे, भुसभुशीत, ही तुम्हाला लक्षात येईल. आणि हे सोडल्यानंतर त्या रानात आठ दिवसांनी जायचं. किती दिवसांनी जायचं? आणि परत काय मारायच्या? टोचा. तुम्हाला जमीन काय दिसणार? भुसभुशीत. जुनी एक म्हण आहे बघा, जोपर्यंत जमीन हवा आणि ऊन पित नाही तो तो तोपर्यंत ॲव्हरेज वाढत. आणि आता जमीन हवा आणि ऊन का पित नाही? ऊस गेला की ऊस, ऊस गेला की ऊस, बरोबर ना? त्याला काय कुठलाही वेळ काळ ठेवलेला नाही. मग हे काय करतं? पहिली गोष्ट तुमच्या जमिनीमध्ये ऑक्सिजन लेवल वाढवतं, ज्याला आपण म्हणतो सेंद्रिय कर्ब. काय करतो? सेंद्रिय कर्ब. कारण जोपर्यंत जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढत नाही तोपर्यंत रिझल्ट येत नाही. आता ऊसाला फुटवं निघाल्यानंतर दुसरी पार्ट आहे कांडीतलं अंतर आणि पेऱ्याची जाडी. त्यासाठी आपल्याकडे प्रोडक्ट आहे ऊस स्पेशल. आपल्याकडे ऊस स्पेशल नावाचं प्रोडक्ट आहे, ऊस स्पेशल. ते कधी सोडा तुम्हाला सांगतो. बांधणी झाली, बांधणी बांधणी पण ह्याचे दोन ते तीन डोस आहेत. दोन ते तीन डोस कशासाठी? फक्त फुटवं मेंटेन करण्यासाठी. आणि बांधणी केली की काय लागतं आपल्याला? जे फुटवं निघले तेवढं फुटवं शेवटपर्यंत टिकलं पाहिजे. बरं, टिकतात का? नाही टिकत. का टिकत नाही? मर होते. का मरत माहिती का? सगळ्यांना माहिती आहे. आपण सरी सरीमध्ये खाली म्हणजे उथळ ह्याच्यात काय लावतो? सरीची कांडी दाबतो, रोप लावतो. त्याला दहा चार सात आठ फुटं फुटेल असतात. सात आठ फुटं फुटलं की एकदम आपण बांधणीच्या वेळेस आठ नऊ दहा बारा चौदा पंधरा सोळा काय टाकतो? पिशव टाकतो. कुठं टाकतो? खोंगाभर असं टाकलं ना टाकतो. बरं, ते टाकलं की त्याच्यावर काय चढवतो? माती. केवढी? गुडघे इतकी, बरोबर. आता गुडघे इतकी माती चढवली आणि ते जे तुम्ही रासायनिक टाकले ते डायरेक्ट गेलं कुठं? मुळाच्या आसपास. मुळाच्या आसपास त्याच्यावर माती पडली. आणि आपण जर पाणी दिलं, पहिले पाणी दिलं ला म्हणजे बांधणी केल्यानंतर टेवलतं का? नाही. दुसऱ्याला नाही. जेव्हा तिसरं पाणी देऊ, चौथं पाणी देऊ, तेव्हा कुठं टेवलायला चालू होतं. मग त्यात आपला जातो कमीत कमी एक ते दीड ते दोन महिन्याचा कालावधी. या कालावधी जरा जर पाणी नाही मिळालं आणि खताच्या धगीमुळं कोंबडा काय होतो? मरतो. आपण काय होतो, एक तर हुमणी लागली, एक तर वाळवी लागली आहे, किंवा उंदरं लागलेली आहे. पण तसं काहीही नसतं. आणि जर तुम्हाला यावर्षी प्रयोग करायचा ना प्रयोग प्रयोग तर यावर्षी काय करायचं, दोन सऱ्याला रासायनिक टाकायचंच नाहीये, बाकी सगळ्याला टाका. आणि त्या दोन सऱ्याला माती लावायची, सगळ्याला सेम माती लावायची. ज्याला तुम्ही रासायनिक न टाकलं त्यातलं एकही कोंबडा मरणार नाही. हा तुम्हाला काय करावं लागेल पहिला प्रयोग, मग तुम्हाला कळेल की आपली चुकतंय कुठून, कशामुळे चूक झालेली आहे. हे करण्यासाठी हे सोडल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की कॅन सोडल्यापासून पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या, बाराव्या, तेराव्या, चौदाव्या, पंधराव्या, सोळाव्या, तिसाव्या दिवशी एका महिन्यात सरासरी तीन, चार, पाच कांड्या निघलेल्या आहेत. किती महिन्यात? तीन, चार, पाच, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त चार, जास्तीत जास्त पाच, तीस. किती म्हणतो मी? तीस. आता हे जे ऊस स्पेशल सोडल्यामुळं जर प्रत्येक कांडीमध्ये जर दोन इंच अंतर वाढलं प्रत्येक कांडीमध्ये, तर किती अंतर वाढलं? तीस गुणिले दोन इंच किती वाढलं? साठ इंच. साठ इंच म्हणजे किती फूट? पाच फूट. जसं घोड्याला, लग्नातल्या घोड्याला काय बांधलं जातं डोळ्याला असं का बिथरू नये, गर्दी बघितली ती बिथरतं कोणा बी लात मारून, तसं आपल्या डोळ्याला काय लावले? रासायनिक खत. गॅरंटी नाही. रासायनिक खत, रासायनिक खत गांडूळ मिळाला रासायनिक खत. पण आमचा माणूस तुमच्या ऊसामध्ये येणार, तुम्हाला पाहिजे तेवढं फुटवं काढून देणार, पाहिजे तेवढं कांडीतलं अंतर काढून देणार. आणि कांडीतलं अंतर आणि पेऱ्याची जाडी. आपलं जे ऊस स्पेशल जे कॅन्ड आहे ते चाळीस दिवसात एकदा, तीस दिवसात एकदा सोडायचं आहे. कधीपर्यंत? ऊसाची लागण केल्यापासून, सॉरी ऊसाची बांधणी केल्यापासून ते हार्वेस्टिंग पर्यंत. आता ऊस आपण किती वेळ सांभाळतो? बारा, चौदा, जे काय असेल ते. मी तो बारा पकडा, बारा बारातलं तीन, साडेतीन, चार महिने कशात गेलं आपलं? ज्ञानशक्ती फुटव्याला. ह्यांच्या तालुक्यामध्ये, आपल्या ह्या तालुक्यामध्ये ज्यांनी हे प्रोडक्ट वापरले आत्ता शहाऐंशी झिरो बत्तीस दोनशे पासष्टला, अक्षरशः तुम्हाला खोट वाटेल, विश्वास बसणार नाही, शेवटी कलियुग आहे. अक्षरशः वीस, बावीस, पंचवीस, आठवीस, अठ्ठावीस फुटवे काढलेले, एवढं आपल्याला लागत नाहीत मित्रांनो, पण काढलेले नाही. एवढी कशामध्ये काय एवढी ताकद नाही, म्हणून ह्याची किंमत किती फक्त? कारण एक मित्रांनो डोक्यात घ्या, शेणखत कुणी निर्माण केले? निसर्गाने. गावखत कुणी निर्माण केले? निसर्गाने. लेंडीखत कुणी निर्माण केले? निसर्गाने. कोंबडखत निर्माण कुणी केले? निसर्गाने, बरोबर ना? आणि दाणेदार कुणी निर्माण केले? माणसाने. मग ती दाणेदार स्वस्त आहे का सेंद्रिय स्वस्त आहे?
मिरची
मिरची पिकाला वापरले, काय रिझल्ट आला मिरची पिकाला?
म्हणजे आपलं जे मिरचीचं पीक होतं पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं होतं, काहीच राहिलं नव्हतं.
हां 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 हां
म्हणजे पूर्ण सगळं गळून गेलेलं होते, एक लाकडं राहिले होते.
हां हां
मग तुषार साहेबांसंग संपर्क केला, म्हणजे आपलं चालू झालं का मग त्यांना मला ही ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी आणि nim_karanj आणि गटमूळ आणि ही रूटमारी सोडण्यासाठी
हां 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 हाई बाय समृद्धीला. हां हां हा nim_karanj गटमुट. हां हां रूट मॅजिक. हां, मग ह्याचा तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे आता माझा जसा पहिला नवीन प्लॉट चालू होता तसा आता पण प्लॉट आहे, बघायला गेले तर आहे चालू आहे.
हां, आता पण प्लॉट आहे, म्हणजे प्लॉट बघू.
तेच सर सर आलते.
आलते. बरं, जो प्लॉट पाण्याने गेला होता, पावसाच्या पाण्याने गेला होता, त्याला फक्त काड्या राहिल्या होत्या. आता खरं सांगा साहेब, सर हे औषध तुम्ही सोडलं नसतं,
नाही नाही, उपटायचं होतं आपल्याला.
मिरची उपटायची होती. बरं, आता हे सोडल्यामुळे तुमचा किती हजाराचा फायदा झाला?
ते आता सांगा सांगता येणार नाही मला, पण भरपूर फायदा म्हणजे माल अजून बी चालूच आहे आपला, बंद नाही.
हां हां, अजून बी चालूच आहे.
आता नवीन सारखा माल आहे माझा.
बरं, हे औषध वापरून किती महिने झाले आता?
मला ही वापरून एक दीड एक महिना झाला, दीड ते दोन महिने.
दीड महिन्यात. बरं, दीड ते दोन महिने ह्याचे किती डोस झालेले आहेत?
हे जे मला समृद्धीचे एक दोन झाले आणि हे जे दोन झाले ज्ञानशक्ती आणि
हां, ज्ञानशक्तीचे दोन झाले, म्हणजे चार डोस झालेले. मग ह्या चार डोसचा खर्च रासायनिकपेक्षा स्वस्त आहे का महाग आहे?
स्वस्त आहे.
नक्की. आता मला सांगा, इथे जे बसले शेतकरी बांधव आहेत ह्या गावातले, ह्यांनी जर हे प्रोडक्ट वापरलं तर ह्यांची शेतीचं नुकसान होईल का?
नाही नाही, फक्त एकदा तुम्ही म्हणता तसं विश्वास ठेवावा लागतो आणि बघावं लागतं.
हां, तर येणाऱ्या दोन हजार पन्नास साली एकच सांगावं लागलं बांधावर बसून, ह्यो दादा लेकरा पाच एकराचा तुकडा आहे, उगवत नाही, सोनं टाकायचं आहे पण उगवणार अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर. तुमचा आता प्लॉट आहे का? कुठं प्लॉट आहे जरा हे सांगा की डिटेल पत्ता सांगा, मग हे आमच्या ह्यांना बघायला करा.
हा चालू आहे जवळा निजाम जवळामध्ये, निजाम जवळा
कुठं पण ती वाडीवरती सांगा असं कोपरा कोपरा.
मानकेश्वर रस्ता. आता जे आज मार्केटमध्ये मी जवळ जमलं यायला जमलं नाही, मी बोमला गेलो माल घेऊन, सकाळी जमलं नाही म्हणून इथं आलो आज.
हां, म्हणजे सकाळी कार्यक्रमाला जवळमध्ये होता. हां हां हम्म हम्म
तर सगळ्यांचा चाळीस पंचेचाळीस माल होता, माझा आज पन्नासची पट्टी.
सगळ्यापेक्षा पाच रुपये.
पाच रुपये आगाव, पाच रुपये जास्तच निघालेला.
पाच रुपये जास्त. हा
मला खरं सांगा, जर तुषार लटके सर जर तुम्हाला भेटले नसते,
नाही नाही, कोणाला जर वाटत असलं तर बाबा माझ्याजवळ पट्टी
नाही खरं कलियुग आहे सर, हे काय आहे?
नाही नाही, जे आहे ते
कलियुग आहे, कलियुग. कलियुगामध्ये खरं सांगितलं की खोटं आणि खोटं सांगितलं की खरं. हे काय त्यांच्याकडं पट्टी, आणि तुम्ही यांचा प्लॉट बघू शकता. बरं खरं सांगा पाहुणं, तुम्हाला कंपनीने बोलायला किती पैसे दिलेत?
काहीच नाही. तेव्हा मला जवळ जमलं नाही म्हणून इथं आलोय मी.
तर आपला सकाळी कार्यक्रम होता जवळमध्ये. हे जे आले शेतकरी बांधव आहेत, आता सध्या हे जे मी काय माहिती सांगतोय ह्याच्यावरती अविश्वास दाखवतात. काय दाखवतात? अविश्वास. पहिली गोष्ट, तुमचं नाव गाव मला सांगा, तुमच्या रानामध्ये काय पीक आहे त्याला तेही सांगा, आणि त्या पिकाला तुमच्या आमचं खत वापरलं का न वापरलं आणि त्याचा फायदा का तोटा झाला आमच्या फक्त शेतकरी बांधवांना सांगा.
रामा जगदाळे टाकळे.
रामा कंपनीचं नाव बी काय? राम आहे. शेतकऱ्याचं नाव बी काय? राम आहे. टाकळे. तुमच्या कुठलं पीक आहे?
बोरीच बाग.
बुरीची बाग आहे. बरं, बुरीच्या बागाला आपलं कधीपासून वापरायचं चालू केलं?
हम्म. हम्म. समजा दोन चार महिने झाले.
दोन चार महिने झालं. मग ह्या दोन चार महिन्यात तुमची जवळजवळ पाचशे झाडं बुरीची आणि पहिल्याच भार आहे, बरोबर ना?
हम्म. हम्म.
ह्या पाचशे झाडामध्ये पहिल्या भारामध्ये आतापर्यंत किती तोडं झाले हे औषध सोडून? म्हणजे हे औषध खाल्लं सोडलं, वरण मारलं.
आजचा झाला चौदावा.
आजचा झाला चौदावा तोडा, चौदावा तोडा. व्हरायटी कुठली बोरीची? Miss India. Okay. हा, आतापर्यंत ह्या चौदा तोड्यामध्ये किती टन माल निघालाय?
अकरा बा बारा टन निघलाय.
बारा टन निघालेला आहे. आता खरं सांगा बरं का, ही जर ही औषध जैविक खतं वापरली नसेल लटके सरांकडनं तर एवढं ॲव्हरेज निघालं असतं का?
नाही निघत.
नाही निघत.
नाही निघत. नाही.
नक्की एवढं सेटिंग झालं असतं का?
नाही होत.
मग इथं जे बसले शेतकरी आहेत ना, हे लटके सरांवरती अविश्वास दाखवतात, तर त्यांचा तुम्हाला काय सल्ला असेल?
ह्यांचं आपल्या औषधाचा.
कसं आहे, ह्याने काय होतंय आता मला फळबागाला मी वापरलंय बरोबर.
हा,
हे जे ह्याने माशी बिशी येते बरोबर, माशी हा मधमाशी आल्यामुळे सेटिंग जास्त होती.
म्हणजे मधमाशी येते. हा, सेटिंग जास्त होते. हा हा हा
हम्म. मग त्यामुळे सेटिंग झाली. ही एकदा आलता आपल्या बागात आपला दोस्ताना, हां आलं एकदा, मग म्हणलं असं असं केलंय माझ्याकडे सोडा, सोडलं ते रिझल्ट लागला म्हणून मग नंतर पुन्हा मग औषध तिथनं घ्यायला चालू हां झाली परत.
हा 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 दोस्ताना. हा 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 तिथनं यायला चालू. पण ही दोस्ताना असल्यामुळे पहिला विश्वास होता का?
विश्वास औषधाच कुठला विश्वास,
हा, मला मुद्दा दोस्त आहे पण औषध नाही.
विश्वास आहे, विश्वास नव्हता.
पण आता औषध आहे का?
हा आता
आता एक वेळ तुमचा दोस्त नसेल पण कोणा जास्त औषध आहे, विश्वास आहे.
हा
आता औषध आहे का नाही? एक वेळ त्यांच्या नाही पटला पण औषध पटला का नाही पटला?
आता डायरेक्ट सांगतो मी, मला हे पाहिजे म्हणून, म्हणलं हे म्हणलं हे पाहिजे.
हा, म्हणजे मला बाय जे काय प्रोडक्टचे नाव आहे त्यांची पाठ झालेली तर गेले दोन अडीच महिन्यापासून मला तुम्हाला सांगायचं तात्पर्य आहे की शेतकरी मित्रांनो की ऑलरेडी ह्या भागामध्ये परांडा तालुक्यामध्ये, भूम तालुक्यामध्ये भरपूर शेतकरी आपलं उत्पादन वापरतात. फक्त मी बी शेतकरी, शेतकऱ्याचा प्रॉब्लेम काय की आपल्याकडे असे काही शेतकरी असतात कॅन वापरले की त्याचा स्टिकर काढून फेकून देतात, शेजारच्याला कळत नाही काय टाकलं कसं सोडलं. सांगण्याचं तात्पर्य एकच शेतकरी बांधवांनो की पोत्या पोते टाकायचे दिवस गेलं, आता फक्त हातामध्ये काय न्यायचं, काय न्यायचं, कॅन न्यायचं. ओके, ऊसाचा अवरेज आपल्याला पन्नासवरनं हळूहळू आपण सत्तरवर नेऊ, सत्तरवरनं ऐंशी, ऐंशीवरनं नव्वद आणि नव्वदवरनं शंभर, लगे लगे शंभर टन निघणार. हा, शंभर टन ज्याला काढायचं आहे त्याने यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी करा. आधीची परिस्थिती सांगा आणि मग काय रिझल्ट आला सांगा.
पावसात काय झालं? म्हणजे गेली तीच
गेलतीच सोडून दिली होती. मग हे जे तुम्ही बायोसमृद्धी ज्ञानशक्ती जे सोडलं रूट मॅजिक वगैरे, याने तुम्हाला काय फरक बदल जाणवला?
डायरेक्ट दीड लाखाची झाली पुन्हा.
किती लाखाची, किती लाखाची सोडून दिलेली मिरची किती लाखाची झाली या?
दीड लाखाची सोडून दीड लाखाची अर्धा एकर मध्ये अर्धा एकर
किती एकरमध्ये? आता मला खरं सांगा पाहुणं, जर तुम्ही ही औषधं वापरली नसती तर दीड लाख आलं असतं का?
काही
मग आता ही जी लोक आमच्यावरती विश्वास ठेवतात त्यांना तुमचं म्हणणं काय असेल?
आमचा विश्वास आहे आम्हाला काय.
हा, आम्हाला काय आमचा विश्वास कशावर, त्या औषधावरती आहे. कंटिन्यू चालू आहे. मग आता कसा बदल वाटतोय तुम्हाला? चांगला बदल वाटतोय. म्हणजे काय अडचण वापरायला नाही. म्हणजे मी एक काय विचारतो माहिती आहे का, हे जर विचारलं नाही तर प्रॉब्लेम काय, गुडघेचं दुखणं, डोळ्याच्या डॉक्टरला लोक विश्वास ठेवत नाही. म्हणजे भरपूर शेतकरी वापरायला आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं कंपनी मार्केटमध्ये दहा वर्षापासून काम करत आहे. तुमचा केळीचा प्रॉब्लेम असू द्या, तुमचा तरकारीचा प्रॉब्लेम असू द्या, तुमचा ऊसाचा प्रॉब्लेम असू द्या, दशी पडत असेल, ऊस तडकत असेल, सगळं आमच्याकडे प्रॉपर आहे. आमचा एक शब्द आहे, शेती तुमची खात्री आमची. हा आमचा डायलॉग आहे, शेती तुमची खात्री. मस्त तुमची शेती किती भारी असू द्या पण त्याला आम्ही खात्री देणार ॲव्हरेजची, उत्पादन वाढवण्याची, खर्च कमी करण्याची आणि जमीन सुपीक करण्याची. तुमच्याकडे आता शेवटचाच पर्याय जमीन वाचवायसाठी. कशासाठी? जमीन वाचवणं आणि गांडूळ वाचवण्यासाठी तुमच्याकडे एक शेवटचा पर्याय आहे, ते म्हणजे रामा.